नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार
आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी प्रमुख आपले पाहुणे आलेले आहेत. आपण त्यांचा परिचय घेऊ आणि त्यांना आपला एस आर टी पद्धतीने पेरलेला गहू कसा वाटतो, काय वाटतो, आपण त्यांना ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब, तुमचा परिचय द्या.
आ, नमस्कार, मी सुरेंद्र पाटील, राहणार छत्रपती संभाजीनगर. अ, दीपक तांदळसकर, आम्ही दोघेजण म्हणजे खास डॉक्टर साहेबांच्या या वलसा वडाळा तालुका भोकरदन या अ, गावी मुद्दाम एस आर टी तंत्रज्ञानानं फुलवलेली शेती ती पाहण्याकरता आलो. वास्तविक आता आज जो म्हणजे आम्ही गहू पाहतो आहोत, चार वर्ष झाले डॉक्टर साहेब एस आर टी पद्धतीनं शेती करतायत आणि चार वर्षामध्ये त्यांनी जमिनीला बिलकुल हल न हलवता हे जे बेड आहेत, हे बेड हे चार वर्षापूर्वीचे आहेत.
हं.
वेगवेगळे पिकं यांनी याच्यामध्ये घेतलेली आहेत चार वर्षात. अगदी तूर असो, कापूस असो, सोयाबीन असो, आता सध्या याच्यामध्ये गहू आहे.
मक्याचे खोड दिसतंय
गव्हाचे फुटवे म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस पंचवीस ते तीस फुटवे असे आहेत. आम्ही आम्ही हे हे मुद्दामहून सांगू इच्छितो की हे हे या सगळ्या क्षेत्राला ह्या बेडवरती ठिबक आहे, परंतु ज्या बेडवरती ठिबक नाही आहे तिथे सुद्धा गहू म्हणजे म्हणजे पाणी नसताना सुद्धा कसा अजूनही तग धरून आहे.
दोन.
याचा अर्थ असा आहे की म्हणजे एस आर टी पद्धतीनं जमिनीची जी काही समजा ताकद वाढलेली आहे, म्हणजे पाणी नसताना सुद्धा हा गहू ज्या पद्धतीनं अजूनही हिरवा आहे, म्हणजे ज्यांनी अजूनही ऊन पकडलेलं नाही, म्हणजे एस आर टी पद्धतीची जी ताकद आहे त्या तंत्रज्ञानाची ती इथं साक्षात दिसून येते. म्हणजे दोन बेडमधला फरक सुद्धा लागलीच समजून येतो. म्हणजे हे ब म्हणजे तंत्रज्ञान हे इथं प्रूव्ह झाल्यासारखं आहे की ज्या ज्या ठिकाणी पाणी नाही आहे त्या ठिकाणी म्हणजे आता ही जुनी खोडंसुद्धा आहेत बघा, कापसाची असो किंवा आणखी वेगवेगळ्या पिकांची असो, त्यांनी खोडाला बिलकुल हात लावलेला नाही, तसेच कट करून जशाला तसे ठेवलेले आहेत.
आणि हे ते टोकन मशीननी लावलंय ना गहू,
हा टो टोकन टोकन टोकन
हो, टो टोकन यंत्र टोकन यंत्र
टोकन यंत्र.
यंत्राने हा हा अगदी छान आलेला आहे.
हो हो टोकन यंत्र लागतं.
आधी तो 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 तसा गहू पहा.
हो, आणि आता त्याच्यात तण पण बघू शक पहा ना सर, किती तण.
हा हा तर तर
हां, एवढा तण असून सुद्धा काही पिकावर परिणाम दिसतो का आपल्याला?
हो काही नाही काही नाही,
हे हे टन असं
तण तणाच्या पद्धतीने वाढलेला आहे, नाही असं नाही, परंतु गव्हाला त्याचा काहीच मारा नाहीये. महत्वाची गोष्ट.
हं, गव्हाला काही इफेक्ट नाही त्याचा.
आता गावाबरोबर जवळपास आता तना तना तण आहे ना आपलं,
हो हो हो
हा, हे तर तर गव्हाचं आहे.
बरोबर आहे की नाही? आता याचा या तना या तणांचा आपल्या गावावर परिणाम व्हायला पाहिजे होता, आहे का नाही?
काही व्हायला पाहिजे, परंतु काही परिणाम झालेला नाही. याचा अर्थ गव्हाला, आपल्या मुख्य पिकाला जमिनीतून जे काही पोषक अन्नद्रव्य भेटत आहेत ते त्याचं त्याचीच कमाल आहे, ते एस आर टी तंत्रज्ञानाचीच कमाल आहे.
हां, हो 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 आहे का नाही?
खरं आहे, खरं आहे.
अगदी अगदी अगदी.
आणखी पान हे गव्हातही तेवढंच आहे ना.
आणि तुम्ही पानाची साईज पण बघू शकता आता या गावाची कशी जोमदारपणे आहे का नाही?
हो हो पानाची साईज आणि फुटव्यांची संख्या ही अगदी म्हणजे नजर लागण्यासारखी आहे, खरोखरच छानच अगदी.
हां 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 हां
आणि कदाचित इतका हा म्हणजे नॉन एस आर टीमध्ये इतका चांगला गहू नसेल.
हा नसेल इतकं. आता हे हे फुटवे जर मोजायचे म्हटलं तर जवळपास हे मोजण्या मोजण्याच्या पुढे हे हे फुटवे जवळपास नाही, हे फुटवे जवळपास पन्नासच्या घरात आहेत, पन्नासच्या घरात आहेत हे फुटवे
हे पहा पुढे म्हणजे तीस चाळीसही असू शकतात, <laughs> पन्नास आहे.
हां एका एका ठिकाणी आहे का नाही?
सहज. हो थांबा मी मोजतोच.
चौदा पंधरा तर नक्कीच सगळीकडेच आहे,
नाही नाही थांबा मी मोजतोच आता.
मग
त्याचे मिनिमम आहे ते.
एक दोन
मोज, जोरात मोजा, जोरात मोजा सर.
हं, हं.
तीन चार पाच सहा
सात,
सात थांब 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 आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस थांब तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अड हात काढ अडतीस एकोणचाळीस सोड नाही एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ सोड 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 साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एक एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव.
आठ,
अरे शंभरच्या घरात गेलं ना,
हा,
<laughs>
आपल्याला पन्नास साठ वाटत होते.
पन्नास साठ म्हणता म्हणता ते सत्त्याण्णव झाले.
हा, हा, सत्त्याण्णव झाले.
म्हणजे तीन एक तर माझ्याकडून हुकलेलेच असतील अजून.
हा, शंभर झाले.
बरं, हे असा असे फुटवे आपण कधी बघितले सर आपण?
नाही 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 नाही
आ
नाही नाही, एवढं येतच नाही.
खरं खरंच नाही, एवढे येतच नाहीत.
आ
एवढे फुटवे म्हणजे खरोखर कमालच आहे.
नाही, म्हणजे आता जिथं कमी आहे तिथं अजून फुटवे फोडणार आहे ते खालनं, असा अर्थ
हा
हो हो हो.
होतो त्याचा.
आणि याला आपण जास्तीचे खतं वगैरे दिलेले नाही, फवारण्या केलेल्या नाही, फक्त एकाच अ, खताच्या डोसवर आहे.
हा म्हणजे तुमचा तुमचा पहिला खर्च काय आहे? बेड तर पहिलेच आहेत, ठिबकही पहिलंच आहे, आहे ना?
पहिलेच बी- सर्व.
बी घरचं आहे.
हो हो, बी घरचंच आहे आपलं.
तुम्ही फक्त टोकन पद्धतीने लागवड करण्याकरता तुम्ही एकरी हजार रुपये दिले फक्त त्याला, आणि बियाणं तर घरचंच होतं.
फक्त हा हजार रुपये दिले. बियाणं घरचंच आहे.
हा
आणि फक्त अठरा अठराचं एक प- पोतं म्हणजे ते साडेतेराशे रुपयाचं,
एक गुण साडे
हा
एक हजार ते आणि साडेतेराशे रुपये आपले स साडेत्या म्हणजे साडेतेवीसशे रुपये खर्च आहे
हा साडेतेवीसशे
साडे तेवीसशे
फक्त.
रुपये खर्च आहे आतापर्यंत.
आणि साडेतेवीसशे रुपयामध्ये आपला अशा प्रकारचा हा गहू आहे.
अगदी अगदी
साधारण क्षेत्र एक एकर.
हो, एक एकर आहेच ना. हं.
सर्वसाधारण आहे ते एक एकर आहे सगळं मिळून.
हा, त्याच्यामध्ये रस्ता असल्यामुळे थोडंसं
हम्म.
हा रस्ता असल्यामुळे थोडंसं वाटतं.
नाही, पुढे आपण बोलू याचं उत्पन्न किती होतं त्याचाही एक व्हिडिओ
नाही,
हा
टाका.
ते तर नंतर आपण करणारच आहोत.
हम्म.
नाही नाही त्यावेळेला परत येऊ ना आपण आणखी.
याचा पण व्हिडिओ करा. हम्म. त्यावेळेला परत येऊ.
आता हे क्षेत्र बघून तुम्ही समाधानी सर मग?
अगदी खूप समाधानी, म्हणजे आमची चक्कर वाया गेलेली नाही.
नाही, एकदम सुरेख.
असं का?
हा
असं बरं.
म्हणजे अजून तर बाकी क्षेत्र पाहायचं आहे आपल्याला.
हा
आता या ठिकाणी तर आपण बघितलेलंच आहे. आता या बेडला तर अजिबात आपण ड्रीप वगैरे केलेले नाही.
पाणीच नाही, पाणीच नाही याला. म्हणजे एक दोन तीन चार.
पेरणीपासून जवळपास आता हे तीन बेड जे आहे आपले विना ड्रीपचे, विना पाण्याचे. हां, आज दोन महिने झाले या गावाला.
बरोबर.
हां, आता दोन महिन्यात जर गाव गहू जिवंत राहतो तर आपल्या जमिनीमध्ये बिना पाण्याचा तर काही न काही ताकद असेल का नाही सर याच्यात?
बिना पाणी काहीतरी आहे. हम्म. टाक बिलकुल, त्याशिवाय होऊ शकत नाही असं.
आहे का नाही?
हम्म.
ही एस आर टीची ज्या ताकद आहे.
ताकद आहे.
आपल्या कृषीरत्न कृषीभूषण मान्य चंद्रशेखर भडसावळे दादा
हम्म.
हम्म, हम्म.
यांनी हे तंत्र विकसित केलेलं आहे आणि गोरगरीब शेतकऱ्यांनी जर याचा फायदा घेतला तर नक्कीच आपल्याला
हो
हा, सगळ्यांचाच फायदा आहे,
सगळ्यांचा फायदा.
फायदा आहे, आहे का नाही?
फायदा आहे.
नाही नाही मुळात खर्च कमी ना.
हो, खर्च कमी आहे, जमीन आपली भूमाता आपली सशक्त बनते.
आणि जमीन चांगली होते, खर्च कमी
हा जमिनी चांगली आणि किती
हा
खर्च करून जमीन सुधारते.
हलकी जमीन आहे ही बरं,
हो, आणि आप हा एकदम हलकी
तशी ज-
तरी ती एवढी हलकी
ना,
जमीन तर हलकी आहे ते पहा.
एवढी हलकी जमीन असून सुद्धा.
हे पूर्ण खडक आहे आपला जमिनीमध्ये, आहे का नाही?
हा म्हणजे ब- जास्तीत जास्त मला वाटतं एक
हो हो
अर्धा फूट पण अशी माती नाही ना याच्यामध्ये.
अर्धा फूट अर्धा फूटच्या आसपास माती आहे.
हो अगदी अगदी
हा अर्धा फूट किंवा पाऊण फूट असेल.
हो हो,
छान छान,
धन्यवाद साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात, आमच्या शेतीला भेट दिली. मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
शेव आता हे करू का?
हा.